पुण्यात गेल्या 24 तासात झालेल्या दोन हत्यांमुळे पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. रविवारी नानापेठेत माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या झाली आहे, तर हडपसर परिसरात फायनान्स मॅनेजर असलेल्या वासुदेव कुलकर्णी यांची ही हत्या रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास झाली. यातील आंदेकर प्रकरणात कुटुंबातील बहिणींनाच अटक करण्यात आली आहे. काय झालंय पाहूया.
पुण्यात कोयता राज आहे का असा सवाल उपस्थित करणाऱ्या दोन घटना रविवारी घडल्यात. रविवारी रात्री 9च्या सुमारास नानापेठेत एखाद्या चित्रपटात शोभेल असा हा प्रसंग घडलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर हे रस्त्यावरती उभे असताना 6 दुचाकींवरती 13 हल्लेखोर या ठिकाणी दाखल झाले. या हल्लेखोरांच्या हातात बंदूक आणि कोयते होते. भर रस्त्यात आंदेकर यांच्यावरती गोळीबार करण्यात आला, तसंच त्यांच्यावरती कोयत्याने वारही करण्यात आले. माजी नगरसेवक आंदेकर यांच्यावरती 5 राऊंड फायर करण्यात आले, पण त्यांना गोळी लागलीच नाही. धारदार कोयत्याने त्यांच्यावरती वार करण्यात आले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. कौटुंबिक आणि संपत्तीच्या वादातून आंदेकर यांचा खून करण्यात आला असल्याचं आता तपासात समोर आलंय. वनराज यांच्या वडिलांनी समर्थ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्याच 2 मुलींनी आणि 2 मेहुण्यांच्या सांगण्यावरून हे कृत्य केल्याचं समोर आलंय. गुंड सोमनाथ गायकवाडच्या मदतीने बहिणींनीच भावाचा काटा काढल्याची घटना घडली आहे. वनराज आंदेकरच्या हत्येच्या वेळेला गॅलरीत बसून बहिणींनी मारा मारा अशा सूचना दिल्या होत्या. पुणे पोलिसांनी या प्रकरणी संजीवनी कोमकर, कल्याणी कोमकर, गणेश कोमकर, जयंत कोमकर अशा चौघांना अटक केली आहे.
वनराज आंदेकर यांचे वडील यांची फिर्यादीनुसार त्यांनी जे आहे ते त्यांची स्वतःची मुलगी आणि दोन मेहुणा, दोन मुलगी आणि दोन मेहुणा अशा प्रकारचे त्यांच्या विरुद्ध त्यांनी तक्रार दिलेली आहे की याच लोकांच्या सांगण्यावरून असा घटना झालेली आहे. आणि त्यानंतर तपासमध्ये आतापर्यंत जे आहे 4 आरोपी निष्पन्न करून त्यांना जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे. बाकी आरोपीचे शोध चालू आहे.
आंदेकर यांच्या हत्येनंतर काही तासातच हडपसर परिसरात दुसरी हत्येची घटना घडली आहे. गाडीतळावरती मध्यरात्री फायनान्स मॅनेजर वासुदेव कुलकर्णी यांची हत्या झाली. गाडीतळ परिसरात घरासमोर शतपावली करताना अज्ञाताने कोयत्याने 40 वर्षीय कुलकर्णींची हत्या केली. कुलकर्णी यांच्या हत्येच्या कारणांचा आता पोलीस शोध घेत आहेत.
वायफाय न दिल्याच्या रागातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढत असताना पोलिसांसमोर सुद्धा मोठं आव्हान उभं टाकलंय. या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी मयूर भोसले या व्यक्तीला आणि 3 अल्पवयीन आरोपीला अटक केलेली आहे. पुढील तपास पोलीस करतायत. मात्र पुणेकरांमध्ये या सगळ्या वातावरणामुळे भीती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. एकाच रात्रीत 2 घटना घडल्याने पुणे सुरक्षित आहे का असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झाला आहे.
लागोपाठ घडलेल्या हत्यांच्या घटनांनी पुण्यामध्ये खळबळ उडाली आहे. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाल्याचा आरोप मविआ नेते करतायत, तर पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेबाबत तडजोड होणार नाही असं सत्ताधारी सांगतायत.
हा राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे की राज्यातली कायदा सुव्यवस्था हाताळण्यामध्ये गृहमंत्री महोदय सातत्याने अपयशी ठरत आहेत का? सन्मान्य गृहमंत्री महोदय, आपल्याला झेपत नसेल तर आपण राजीनामा का देत नाही?
गुंडांना आता बरं वाटतंय, पण ते किती 3 महिने बरं वाटेल, त्यानंतर महाविकास आघाडी सरकार येतंय, या लोकांना चुन चुन के तिथं आपलं सरकार लोकांच्या हितासाठी पकडेल. त्यामुळे या लोकांनी सुद्धा आता काय करायचं, कसं वागायचं हे विचार केला बरं. आणि गोळीबार, अत्याचार, महिलांवरचे अत्याचार ह्या सगळ्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये 2014 पासून वाढलेल्या आहेत ते कुठेतरी थांबल्या पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
काल झालेला प्रकार माननीय पोलीस आयुक्तांशी मी लगेच बोललोय. जे काही याच्यामध्ये गुन्हेगार असतील त्यांना ताबडतोब त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजेत. या शहरातला कायदा सुव्यवस्था हा 100% नीट राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे. ही पोलिसांना तशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्याच आहेत आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण जबाबदारी, त्यामुळे या शहरातला कायदा सुव्यवस्थेच्या बाबत कुठली तडजोड होणार नाही.
काही दिवसांपूर्वी पुण्यात पोलीस अधिकाऱ्यांवरच कोयत्याने हल्ला झाल्याची घटना घडली होती. पुण्यात गेल्या काही महिन्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतेय. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणानंतर समोर आलेलं ड्रग्ज व्हायरल व्हिडिओ प्रकरण, बिल्डर पुत्र पोर्श दुहेरी बळी प्रकरण यासोबतच सातत्याने हल्ले होत असल्याची घटना घडताना दिसत आहे. पुणे पोलीस या गुन्हेगारांवरती जरब बसवण्यामध्ये अपयशी ठरतायत का, असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. बालाजी पोद्दारसह ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.